prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. बालमित्रांनो, आज आपण बुद्धिदेवता श्री गणेशाची गोष्ट ऐकूया. महर्षी व्यास खूप बुद्धिमान होते. त्यांना ग्रंथ लिहायचा होता, परंतु विचार करण्याची क्षमता आणि लिहिण्याची गती यात फारच फरक पडू लागला. आता काय करावे, मुनींनी विचार केला. आता ब्रह्मदेवच आपल्याला मदत करू शकतील असे म्हणून त्यांनी तपश्चर्येला सुरुवात केली. खूप कठीण तपश्चर्येनंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तेव्हा व्यासमुनी म्हणाले, देवा, मला माझ्या विचारांच्या गतीने अविरत लिहून ग्रंथ पूर्ण करणारा असा कोणीतरी मदतीला दे. ब्रह्मदेवाने विचार केला, असा कोण असावा की जो ग्रंथ पूर्ण होईपर्यंत लिहितच राहील, मध्ये थांबणार नाही. तेव्हा ब्रह्मदेवाने महर्षी व्यासांना भगवान शंकराची मदत घेण्यास सांगितले. व्यास मुनींनी शंकराची आराधना केली. शंकर प्रसन्न झाले आणि म्हणाले, मी गणेशाला आपला ग्रंथ पूर्ण करण्यासाठी आपल्या मदतीस पाठवतो. गणेश म्हणाले, मी तयार आहे, मी संपूर्ण ग्रंथ लिहीन, परंतु लिहायला सांगताना तुम्ही मध्ये थांबायचे नाही, तरच मी ग्रंथ लिहिण्यासाठी आपल्या सोबत येईन. व्यासमुनी म्हणाले, चालेल, परंतु माझी एक अट आहे. आपली अट? आणि ती कोणती? मुनी म्हणाले, मी एक एक श्लोक लिहायला सांगेन, परंतु मी श्लोक सांगितला तरी त्याचा अर्थ जाणून मगच तो लिहावा. हम्म असे म्हणून गणेश तयार झाला. दोघेही निघाले. ग्रंथ लिहिण्यास सुरुवात झाली. गणेश मुनींनी श्लोक उच्चारल्यानंतर त्याचा अर्थ समजावून घेऊन लिखाण करू लागले. मुनी श्लोक सांगत तर गणेश लगेच लिहू लागले. श्लोकामागून श्लोक ते सांगत आणि गणेश लिहित राहिला, अगदी न थांबता. जेव्हा गणेशाची लेखणी अडू लागली तेव्हा गतीने ग्रंथ पूर्ण करण्यासाठी गणेशाने तर आपल्या दाताचाही वापर केला. पण काही केल्या ग्रंथ पूर्ण होईपर्यंत दोघेही थांबले नाहीत. आता दोघांच्याही अटी पूर्ण झाल्या होत्या. गणेश लिहिताना थांबले नाहीत आणि मुनिवर सांगताना थांबले नाहीत. आता मात्र महाभारत नावाचा हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला होता. शेवटी मुनिवर म्हणाले, गजानना, आपण तर विद्येची देवता आहात. आपली बुद्धिमत्ता, लिखाणातले सातत्य आणि आपला त्याग, गती, किती गुणांचं वर्णन करावं. या सगळ्या गुणांमुळेच माझा ग्रंथ पूर्ण झाला. धन्य ते महर्षी व्यास आणि धन्य ते श्री गणेश.